हॅलो सखी, सखीच किचन मीनाक्षीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी ब्रोकोलीची मसालेदार चविष्ट पौष्टिक अशी मिक्स भाजी बनवणार आहे. मिक्स म्हणजे यामध्ये अजूनही दोन ते तीन चमचे प्रत्येकी वेगवेगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. खूप स्पेशल अशी रेसिपी असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. इथे मी हा पाव किलो ताजा हिरवा ब्रोकोली घेतलेला आहे. फ्लावरच्या भाजीपेक्षाही कित्येक पटीने हा पौष्टिक असतो. अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचा, नंतरच थोड्या देठांसहित त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. देठ आवर्जून घ्यायचे आहेत. खूप बारीक न करता थोडे मोठे मोठेच तुकडे करायचे आणि पाच ते सहा मिनिटे तरी उकळत्या पाण्यामध्ये बुडवून ठेवायचा आहे. इथे मी हे उकळतं पाणी घेतलेलं आहे. यामध्ये ब्रोकोलीचे तुकडे घालून घ्यायचे, म्हणजे यावर काही जीवजंतू किडे असतील तर ते नष्ट होतील, त्यावर माती असेल तर तीसुद्धा निघून जाईल, शिवाय ब्रोकोलीसुद्धा सॉफ्ट होईल. आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि मिक्स करून पाच ते सहा मिनिटे बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत भाजीसाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. भाजीसाठी प्रत्येकी एक मोठ्या आकाराचा कांदा आणि एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. प्रत्येकी दोन ते तीन चमचे या प्रमाणात कोबी, गाजर, फरसबी, शिमला आणि वाटाणा घेतलेला आहे आणि थोडासा कढीपत्तासुद्धा आपल्याला भाजीसाठी लागणार आहे. नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या, अद्रक, एक हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडेसे काजू आणि एक चमचा तीळ घेतलेत. एक चमचा इथे मी धना पावडर घेतलेली आहे, पाऊण चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा कलरचं तिखट आणि हळद घेतलेली आहे. कांदा आणि टोमॅटो मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे. खूप बारीक पेस्ट नाही केली, थोडीशी जाडसरच ठेवलेली आहे. तीळ, काजू, लसूण, आलं, मिरचीचं थोडंसं पाणी घालून बारीक वाटण तयार करून घेतलं आहे. कढईमध्ये तेल तापलं की त्यामध्ये राई आणि जिरं घालायचं. सुरुवातीला यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा चांगला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याला सुटलेलं पाणी कमी होईपर्यंत कांदा चांगला शिजवून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. यामध्ये थोडासा हिंग घालायचा आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतला आहे. आता यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि चांगलं तेल सुटेपर्यंत एकसारखं हलवत परतून घ्यायचं. तुम्ही बघू शकता टोमॅटो चांगला परतून घेतलेला आहे तेल सुटेपर्यंत आणि रंगसुद्धा बदललेला आहे. आता यामध्ये बारीक वाटलेलं वाटण घालून घ्यायचं.
हे वाटणसुद्धा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. एकसारखं हलवायचं म्हणजे खाली लागत नाही. परतत असतानाच यामध्ये कोरडे मसालेसुद्धा घालून घ्यायचे आहेत, म्हणजे मसालेसुद्धा या वाटणाबरोबर छान भाजले जातील, परतले जातील. आणि कमीत कमी आचेवर म्हणजे गॅस कमी करून मसाला परतायचा आहे, करपू द्यायचा नाही. जितका चांगला मसाला परतला जाईल तितकी भाजी छान होते. परतताना यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मंद गॅस करून एक ते दोन मिनिटे यावर झाकण ठेवायचं, म्हणजे मसाल्याला चांगलं तेल सुटतं आणि मसालासुद्धा चांगला शिजला जातो. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे आणि आता एक एक करून यामध्ये सगळ्या भाज्या घालायच्या आहेत. भाज्या अगोदरच स्वच्छ धुवून निथळून घेतलेल्या आहेत. हवं तर तुम्ही या सर्व भाज्या अगोदर थोड्याशा तेलावर फ्राय करून घेतल्या तरी चालेल, भाजी अजून छान होईल आणि लवकर शिजतेसुद्धा. पण अशा पद्धतीने सुद्धा छानच होते, कारण आपण छानपैकी मसाल्यामध्ये भाज्या परतून घेतलेल्या आहेत. फक्त ब्रोकोलीची भाजीसुद्धा छान होते, पण अजून थोड्याशा भाज्या यामध्ये घेतल्या आहे, यामुळे ही भाजी अजून छान होते, पौष्टिक होते. चवीपुरतं यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं. दोन ते तीन मिनिटे झाकण ठेवायचं आहे गॅस मंद करून. दोन ते तीन मिनिटांनंतर यामध्ये उकळतं पाणी घालायचं आहे. भाजी व्यवस्थित शिजली जाईल आणि थोडा दाटसर रस्सा शिल्लक राहील इतपत पाणी घालायचं आहे, जास्त नाही. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि मिक्स करून मीडियम गॅसवर झाकण ठेवून भाजी शिजू द्यायची आहे. मध्ये एकदा ही भाजी खालीवर करायची आहे आणि पुन्हा झाकण ठेवायचं, म्हणजे सगळी भाजी व्यवस्थित शिजली जाते. भाजी अगोदरच चांगली परतल्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि ही भाजी खूप छान होते. आता यामध्ये एक ते दीड चमचा ताजी दुधावरची साय घालायची आणि मिक्स करून एक मिनिटाने गॅस बंद करायचा आहे. खूप छान चविष्ट अगदी ढाबा स्टाईल किंवा रेस्टॉरंट स्टाईल अशी ब्रोकोलीची मिक्स भाजी तयार झालेली आहे. तुम्ही रोटी, चपाती, भाकरी, सोबत खाऊ शकता. तुम्हाला आजची ही ब्रोकोलीची मसालेदार चविष्ट भाजी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा. आवडल्यास एक लाईक नक्की करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you. Bye.